साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. ज्ञानेश्वरी वाचन ज्या दिवशी वेळ मिळेल त्या दिवशी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा 100% प्रयत्न असेल. मध्ये मध्ये थोडासा गॅप घेते, कारण मग लोकांना वाचायला वेळ तरी हवा आणि एकावर सारखे सतत व्हिडिओ येत राहिले तर मागचे व्हिडिओ वाचले ऐकले जाणार नाही, म्हणूनच हा प्रयत्न आहे. थोडासा गॅप घेऊन मी वाचन करते. प्रार्थना.
ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायातील भक्तियोगातील काही ओव्या आम्ही प्रार्थना म्हणून ज्ञानेश्वरी म्हणत असतो आणि त्याच आपण ओव्या म्हणून आपल्या ज्ञानेश्वरीला दरवेळी यूट्यूबवर सुरुवात करतो. जय जय हो शुद्धे
उदारे प्रसिद्धे
अनवरतानंदे वर्षतीये व्याळे मिठी
विषय दिधलिया
ताठी ते तुझी गुरुकृपा दृष्टी निर्विष होय तरी कवणा ते तापू पोळी कैसे निवो शोकू जाळी तरी प्रसाद रस कल्लोळी पुरे येसी तू योग सुखाचे सोहळे सेवका तुझे निस्नेहाळे सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू आधार शक्तीचा अंकी वाढविसी कौतुकी हृदयाकाश पल्लकी परिये देसी निजे. आपण 5 ओव्या बघतोय कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. 15 ओव्या आपण 10-15 ओव्या बघेपर्यंत, त्यामुळं ही प्रार्थना आपण 5 ओव्यांची रोज म्हणणार आहोत. ज्ञानेश्वर महाराज की जय.
अशा प्रकारे आपण प्रार्थना म्हटलेली आहे आणि आता आपला पुढचा भाग सुरू होतोय. ग्रंथ गुरुवतीचा ठावो येथुनी रसा झाला आओ रसाळपणाचा तेवीची ऐका आणिक एक येथुनी शब्दश्री सदाच्छिका आणि महाबोधी कोवळिका दुणावली. एथ चातुर्य शहाणे झाले प्रमेय रुचीस आले आणि सौभाग्य पोखले सुखाचे एथ. माधुरी मधुरता शृंगारी सुरेखता रूढपण उचिता दिसे भले एथ कळाविदपण कळा पुण्यासी प्रतापू आगळा म्हणून जन्मे जयाचे अवलीळा दोष हरले. आणि पाहता नावेक रंगी सुरंगतेची आगळीक गुणा सगुणपणाचे बिक बहु असेथ. भानुचेनी तेजे धवळले, जैसे त्रैलोक्य दिसे उजळले, व्यासमती कवळिले मिरवे विश्व. का सुक्षेत्री बीज घातले, आपुलियावरी विस्तारले, तैसे भारती सुरवाडले. अर्थजात. नाना तरी ना नगरातरी वसिजे, तरी नागराची होईजे, तैसे व्यासोक्ती तेजे धवळती सकळ. की प्रथम वय साकाळी लावण्याची नव्हाळी प्रकटे जैसी आगळी अंगना अंगी. ना तरी उद्यानी माधवी धडे, तेथ वनशोभेची खाणी उघडे, आदिला पासुनी अपाडे जियापरी. नाना घनीभूत सुवर्ण घनीभूत सुवर्ण नाना घनीभूत सुवर्ण जैसे न्याहाळिता साधारण, मग अलंकारी बरवेपण निवाडू दावी, तैसे व्यासोक्ती अलंकारिले आवडे, ते बरवेपण पातले, ते जाणोनी काय आश्राईले ही इतिहासी. अशा प्रकारे आपण ज्ञानेश्वरीच्या ओव्या का वाचतोय की ज्ञानेश्वरांनी जे शब्द वापरले ते आपल्या कानावर जरी पडले तरी आपलं भलं होणार आहे, आपल्याला त्याचा अतिशय उपयोग चांगला होणार आहे. ही कथा सर्व महाकाव्याची सम्राज्ञी आहे, ग्रंथाच्या थोरपणाची खाण आहे. येथूनच नवरसादी काव्यरसांना डौलदारपणा आकार प्राप्त झाला आहे. तसेच या ग्रंथाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे का या कथेमुळे शब्दशोभा व शास्त्रयुक्त उत्तम शास्त्रयुक्त झाली असून अतिगहन अशा ब्रह्मज्ञानाला कोमलता प्राप्त होऊन ती अधिक वृद्धिंगत झाली. या कथेमुळे चतुरलेले शहाणपण प्राप्त झाले, सिद्धांताला माधुर्य लाभले आणि सुखाचे सौभाग्य परिपुष्ट झाले आहे. या कथेमुळे माधुर्याला मधुरता, शृंगाराला सुरेखपणा, योग्य वस्तूंना लोकमान्यता प्राप्त झाल्याने या कथाश्रवणाने जन्मेजयाचे सर्व दोष नाहीसे झाले. आणि क्षणभर निरीक्षण केले तर असे दिसते की रसांना सुरंगीपणाचे महाबळ व गुणांना अधिक गुणवत्तेचे वैभव या कथेने अधिक प्रमाणात दिले आहे. सूर्याच्या तेजामुळे त्रिभुवन प्रकाशमय होते, त्याचप्रमाणे व्यासांच्या विशाल बुद्धीने व्यापलेले विश्व लखलखते आहे.
अथवा सुपीक शेतात बीज टाकले म्हणजे ते आपल्या परीने वाढत राहते. त्याप्रमाणे या महाभारत ग्रंथामध्ये सर्व विषय सर्व अंगांनी बहरलेले आहेत. किंवा एखादा मनुष्य शहरात राहिला म्हणजे आपोआपच व्यवहार कुशल व किंवा शहाणा होतो. तसेच सर्व अस्पष्ट अपरिचित विषय व्यासांच्या सर्वस्पर्शी वाणीमुळे उजळ प्रकाशित झाले आहेत. किंवा तारुण्याच्या प्रारंभिक कालावधीमध्ये स्त्रियांच्या अंगी लावण्याचा बहर विशेषत्वाने प्रकट होऊ लागतो. अथवा वसंत ऋतूचे आगमन झाले असता उद्यानातील छोट्या मोठ्या झाडांवर वनशोभेची विपुल भांडारे उघडतात. अत्यंत सोन्याची केवळ लगड पाहिली की ती वैशिष्ट्यपूर्ण वाटत नाही, परंतु त्याची सुंदर आकाराची भूषणे केली तर सोन्याच्या सौंदर्य शक्तीची समज येते. त्याप्रमाणे व्यासांच्या वचनांनी अलंकारित केले म्हणजे हवी ती स्वरूपता प्राप्त होते. हे ओळखून जगातील सर्व इतिहासांनी महाभारताचा आश्रय घेतला आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्ने तोषावे, तोषो निमज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. ज्ञानेश्वरांनी जगासाठी पसायदान म्हटलं आणि आपण त्यांचं हे ज्ञानेश्वरीचे चार जे काही शब्द आहेत ते जगापर्यंत पोचवायसाठी आपली वाणी खर्च केली तर काहीच बिघडत नाही. ज्ञानेश्वर महाराज की जय. सर्वांनी ही ज्ञानेश्वरीची चार शब्द चार ऐका. अगदी तुम्हाला वेळ नसेल तर एखादं काम करता करता तुम्ही ऐकू शकता. तुम्ही ऐका, शेअर करा, तुम्ही सबस्क्राईब करा असं मी म्हणणार नाही, तुम्ही लाईक करा असं म्हणणार नाही, पण तुम्ही फक्त ऐका, फक्त ऐका. श्रीराम समर्थ.